मोठी बातमी समोर येते. राजीनाम्याऐवजी कोकाटेंचं खातं बदलणार असल्याची माहिती समोर येते. यापुढे बोलताना वागताना काळजी घेईन असं देखील कृषी मंत्री म्हणालेत. अजितदादांसमोर माणिकराव कोकाटेंनी असं स्पष्टीकरण दिलंय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. काय माहिती आहे, त्यांचं खातं बदललं जाणार असं देखील समजतंय.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दालनामध्ये, यांच्या अँटी चेंबरमध्ये आता Manikrao Kokate आणि Ajit Pawar यांच्यामध्ये बैठक चालू आहे आणि याच बैठकीमधून काही माहिती खरं तर समोर येताना पाहायला मिळते. तशा पद्धतीने Manikrao Kokate यांनी वक्तव्य केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासह सरकारची सुद्धा बदनामी होत आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पक्ष म्हणून Ajit Pawar निर्णय घेणार आहेत आणि याच निर्णयावरती शिक्कामोर्तब जे असणार आहे ते खरं तर राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खरं तर असणार आहे. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आता Manikrao Kokate यांना पूर्णपणे बाजूला करायचं की त्यांचे खांदेपालट करायचं या संदर्भातला निर्णय सुद्धा जो आहे अंतिम निर्णय तो मुख्यमंत्री घेतील अशा पद्धतीची माहिती आपल्याला मिळत आहे. आज जेव्हा खरं तर Ajit Pawar Manikrao Kokate यांना समज देत आहेत, त्यांना संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी स्पष्टीकरण खरं तर Manikrao Kokate यांनी दिलेलं आहे. या संपूर्ण स्पष्टीकरणानंतर आता यापुढे खरं तर बोलताना भान ठेवण्याचं जे आश्वासन आहे ते सुद्धा कोकाटे यांनी दिल्याचं आपल्याला कळतं आहे. झालेल्या या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहत आहोत की Manikrao Kokate स्वतः Ajit Pawar यांच्या समोर बसलेले आहेत, स्पष्टीकरण देत आहेत आणि याच प्रकरणामध्ये आता नेमकी पक्षाकडून काय नेमकी कारवाई केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. Ajit Pawar पक्षाचे प्रमुख म्हणून या संदर्भातली कारवाई.
नक्कीच नक्कीच, त्यामुळे कोकाटेंबाबतीत कोणत्या निर्णयावर शिक्कामोर्तब होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रुपाली, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.